तो तिथला तिकडचा आहे.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. अगर इस देश में रहना होगा, जिसको चाहे पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, जिसको चाहे पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, जिसको चाहे पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान.
ठिकाण शिवतीर्थ दत्त चौक कराड ते प्रीती संगम घाट कराड. तरी या निषेध मोर्चात सर्व हिंदू बंधू भगिनींनी सहभागी होऊन आपला निषेध व्यक्त करावा असे आवाहन हिंदू एकता आंदोलन कराड यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्यांनी
काश्मीरमधील
हा, घ्या घ्या.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी आपले जे पर्यटक होते, हिंदू पर्यटक, त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या निषेधार्थ म्हणून आपण आज मूकमोर्चा काढणार आहोत. खरं म्हटलं तर आता गरज आहे की पाकिस्तान पूर्ण नष्ट करण्याची, कारण सतत काही ना काही कुरघोडी करणारा पाकिस्तान आहे, तर त्याला कुठेतरी चांगल्या पद्धतीने जबाब दिला पाहिजे. निश्चितच मोदी साहेब हे निश्चित त्याला जबाब देणार आहेत. आत्ता त्यांनी सुरुवात केलेली आहे, पण सकल हिंदू समाज हा जागा झाला पाहिजे आणि ह्याचा निषेध म्हणून सगळ्यांनी आलं पाहिजे. त्याचबरोबर ह्याच्या पुढच्या आयुष्यामध्ये, ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये आपण कशा पद्धतीनं वागायचं, कुणाशी कशा पद्धतीनं व्यवहार करायचे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आज ह्या अतिरेक्यांना फंडिंग कुठनं होतं आणि कशा पद्धतीचं होतं? पाकिस्तानमधनं होतंच, पण पाकिस्तानवादी इथं काही जे आहेत, इथं राहतात, इथं खातात पितात इथं आणि पाकिस्तानवर प्रेम करतात, अशा लोकांना सुद्धा धडा शिकवण्याची गरज आहे. आणि हेच आज हा निषेध करून आम्ही निषेध मोर्चा आहे, पण मूक मोर्चा आहे. हा जो निषेधाचा किंवा त्यांच्याबद्दलचा जो आमच्या ज्वालामुखी आमच्या हृदयात भडकतोय, तो एक दिवस अशा पद्धतीने स्फोट होईल की कुणाला आवरणार नाही. हा हिंदू आता जागा होणार आहे आणि हिंदू कुठल्याही परिस्थितीला, कुठल्याही गोष्टीला आता तयार आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो आणि सांगतो. जय हिंद.